पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल_विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. तूच ध्यानी जरा ठेव भाव तिथे देव, तूच जरा ध्यानी ठेव भाव तिथे देव. चल भेटू विठ्ठल रुक्माईला, चल भेटू विठ्ठल रुक्माईला. चल ग सखे चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चंद्रभागे नदी तीरावर विठ्ठल विठ्ठल, चंद्रभागा नदी तीरावर विठ्ठल विठ्ठल. मंदिर विठ्ठलाचे सुंदर विठ्ठल विठ्ठल. देव आहे उभा विटेवर विठ्ठल विठ्ठल. ठेवून या दोन्ही कर कटेवर विठ्ठल विठ्ठल. ते पाहू त्याचे रूप, ते पाहू त्याचे रूप, लावू धूप दीप. पाहू त्याचे रूप, लावू दूध आणि दीप. चल ग सखे चल ग सखे चल ग पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. करू वंदन प्रभूच्या मूर्तीला, करू वंदन प्रभूच्या मूर्तीला. चल ग सखे चल ग सखे देवाच्या दारी कुणा ना बंदी विठ्ठल विठ्ठल. कुणा देवाच्या दारी कुणा ना बंदी विठ्ठल विठ्ठल. दुःखी पीडित होती आनंदी छंदी विठ्ठल विठ्ठल. दुःखी पीडित होती आनंदी विठ्ठल विठ्ठल. गुरुजन होती भक्ती ते छंदी, गुरुजन होती भक्तीचे छंदी विठ्ठल विठ्ठल. आली चालूनी शान ही संधी, आली चालूनी शान ही संधी विठ्ठल विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. तू देस हातात हात हो, तू दे हातात हात, उद्या चल ग सखे धरू वाट. डोळे धरुनी जग जेठीला, तू दे हातात हात हो हातात हात, उद्या चल ग चल ग धरू वाट. डोळे वाट पाहू डोळे भरून जग जेठीला. चल ग सखे चल ग सखे चल ग पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. वाली गरिबाचा पंढरपुरात, वारी पंढरीचा पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल. दर्शन घेऊ जोडूनी हात. विठ्ठल विठ्ठल. तोच देईल संकटी साथ. विठ्ठल विठ्ठल. नांदू संसारी दोघे सुखात. विठ्ठल विठ्ठल. तुला सांगतो ती वाट, तुला सांगतो ती वाट, नको देऊ तू दाट. तुला सांगतो ती वाट, नको देऊ दाट. जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. तुला सांगतो ती वाट नको देऊ तू दाट. तुला सांगतो ती वाट नको देऊ तू दाट. आता देऊ दाट आन दत्तात्रेयाच्या वाणीला. दत्ता नको आन दत्तात्रेयच्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. जय ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पंढरनाथ भगवान की जय. दर्शन दे रे दे रे भगवंता. दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाहशी अनंता. किती अंत आता पाहशी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता.
दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता. मात मी त्याची दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता. माय मी त्याची देवा कुंडलिकाची, माय मी त्याची देवा कुंडलिकाची. भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची. कैसे येणे व्हावे तुझ तुझे तुझ पाहता, कैसे येणे व्हावे तुझे तू पाहता. दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन_दे_रे_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन_दे_रे_दे_रे_दे_रे_भगवंता. किती अंत आता पाहासी अनंता, किती अंत आता पाहासी अनंता. दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता. ऐकताच वाणी संत तुकोबाची, ऐकताच वाणी संत तुकोबा चोखोबाची. साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, ऐकताच वाणी संत तुकोबाची. साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची. असे दान देशी तुझा प्रिय संता, असे दान देशी तुझा प्रिय संता. दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन_दे_रे_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन_दे_रे_दे_रे_भगवंता, दर्शन दे रे. वाणी संत चोखोबाची, ऐकताच वाणी संत चोखोबाची. साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठला, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची. असे दान देशी तुझ प्रिय संता, असे दान देशी तुझ प्रिय संता. दर्शन दे रे दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पासी अनंता, किती अंत आता पासी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे. जन्म देता तुझ ईश्वर करता, तुझ जन्म देता तुझ ईश्वर करता. मन शांत होई तुझे गुण गाता, मन शांत होई तुझे गुण गाता. हीच एक आशा पुरवी तू आता, हीच एक आशा पुरवी तू आता. दर्शन दे रे दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पासी अनंता, किती अंत आता पासी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाशी अनंता, किती अंत आता पाशी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. महार पंढरीनाथ झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू मी देवाची मात, काय सांगू मी देवाची मात. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. मलिनाची गोटी घेतली हातामध्ये घोंगडी, टाकली पाठी, टाकली पाठी, टाकली पाठी. अरे झाला महार पंढरीनाथ, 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 महार पंढरीनाथ. करी जोडा कर जोडा दरबारात, करी जुहार करी जुहार दरबारात. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. डोला बांधिला चिठ्ठी चिठ्ठी, फेकितो दुरुनी जगजेठी. दामाजीने विकली ती कोठी, विकली ती कोठी. घ्या दाम मोजून पदरात, घ्या दाम मोजून पदरात, घ्या दाम मोजून पदरात, घ्या दाम मोजून पदरात. झाला महार पंढरीनाथ, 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 झाला महार. खळखळ्या ओतिल्या मोहरा, खळा मोती ओतिल्या मोहरा, खळखळा ओतिल्या ओतिल्या मोहरा. याची मोजुनी पावती करा, याची मोजुनी पावती करा. ढीग पाहुनी चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा. अरे ढीग पाहुनी चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा. झाला महार पंढरीनाथ, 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 महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. नजरा शहा घाली बोट, शहा घाली बोट तोंडात. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. झाला काय दे सांगू मी देवाची माता, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू मी.